तर मित्रांनो, आज एका शिमला मिरचीच्या प्लॉटला व्हिजिट देण्यासाठी आपण इथं आलेलो आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याकडून कशा चुका होतात हे थोडंसं आपल्याला दाखवण्याचा मी प्रयत्न करत आहे. तर हा जो काही आपण प्लॉट पाहतात हा प्लॉट एक एकरचा आहे आणि या एका एकरमध्ये मी एक्झॅक्टली सेंटरमध्ये उभा आहे आणि या ठिकाणी उभा असताना एकीकडे प्लॉट एकदम तेजीत आणि टवटवीत दिसतोय आपल्याला, त्या झाडामध्ये एनर्जी दिसतंय. परंतु दुसरीकडे डाव्या बाजूला जर आपण बघितलं तर या ठिकाणी निस्तेज आपल्याला प्लॉट दिसतोय. तर याचं कारण काय ते थोडक्यात मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करतोय. हे दोन्ही बेड आपण बघू शकता. एका बेडमध्ये पाणी मुबलक प्रमाणात मिळालेलं आहे, त्यामुळे झाडामध्ये जे लुसलुसीतपणा, टवटवीतपणा, हिरवेपणा ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला दिसून येत आहे. आणि दुसऱ्या बाजूला नाही का पाणी मुबलक प्रमाणात न मिळाल्यामुळे कुठेतरी झाड डेव्हलपच झालेलं नाही आहे. तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीने, तर इवन सेटिंग म्हणा, फळ म्हणा, आणि तो पूर्णपणे वीक आहे झाड आणि त्याच्यावरती ब्लॅक थ्रिप्सचा अटॅक पण झालेला आहे. हे बघा, फळामध्ये तुम्हाला लक्षात येऊन जाईल, हे पूर्णपणे झाड तर हे आहेच, पण इथं ब्लॅक थ्रिप्सचा अटॅक पण झालेला आहे पूर्ण फळावर. हे बघा, तुम्हाला पूर्ण झाड मी दाखवतोय आणि डेव्हलप नाही आहे हा झाड. जे काही फळ लागलेले आहे या फळावरती ब्लॅक थ्रिप्सनं अटॅक केलेला आहे. परंतु तेच आपण जर बघितलं याच याच्यामध्ये तर तोच पलीकडचा बेड आहे, फक्त एकच नाही, आता हा पूर्ण प्लॉट आहे. हे बघा, एका एकरमध्ये आपण सेंटरमधून रेकॉर्डिंग करतोय. या ठिकाणी झाड डेव्हलप झालेलं नाही आणि तेच दुसऱ्या साईडला आपण विचार जर केलं तर हे बघा, या बेडच्या पलीकडे काळोखी वगैरे सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहे आणि झाडसुद्धा चांगल्या पद्धतीने डेव्हलप झालेलं आहे. आणि इकडे जे फळ लागलेलं आहे त्या फळाला बिलकुल तुम्हाला सांगतो की ब्लॅक थ्रिप्सचा अटॅकसुद्धा नाही. ही लागवड जी आहे या लागवडीला आज रोजी पन्नास दिवस झालेले आहे आणि पन्नास दिवसापूर्वी थोडक्यात पाण्याचा प्रवाह होता, त्यामुळे कुठेतरी हा प्लॉट सेव्ह झाला. जर मदत पाऊस झालाच नसतं तर कदाचित हे प्लॉट काढून फेकण्याची वेळ शेतकऱ्यांवरती आली असती आणि ती फक्त एका चुकीमुळे. तर ती चूक अशी झाली की ड्रीप लाईन जी आहे ती जुनी होती आणि ती जुनी ड्रीप लाईन पूर्णपणे चॉकअप होती. ड्रीप लाईन चॉकअप असल्यामुळे प्रॉपर पाणी व्यवस्थापन झालेलंच नाही. आता तुम्ही बघू शकता की इकडचा जो प्लॉट आहे हा पूर्णपणे तेजीत आहे, सेटिंग पण एकदम व्यवस्थित आहे, त्यानंतर फळाची क्वालिटी पण व्यवस्थित आहे आणि ब्लॅक थ्रिप्सचा जो काही अटॅक आहे ते पण खूप कमी प्रमाणात आहे. परंतु इकडं इकडं दाखवा, शंभर टक्के अटॅक इथं ब्लॅक थ्रिप्सचा झालेला आहे, झाड प्रॉपर डेव्हलप झालेलं नाही आहे. आणि त्याचं एकच कारण आहे की मधात जे पाणी आपण ड्रिपने देत होतो ते प्रॉपर जात नव्हतं आणि त्या कारणामुळे येथे आपल्याला त्या गोष्टीचा फटका बसलेला आहे. ही माती जी आहे ही काळीची माती आहे आणि सध्या थंडीचे दिवस आहेत, म्हणून काळीच्या मातीमध्ये पाणी व्यवस्थापन करत असताना एकदम प्रॉपर करायला पाहिजे. आणि कशा पद्धतीने, तर कमीत कमी दिवसाआड आपल्याला दीड तास पाणी द्यायचं आहे, दोन तास पण देऊ शकता पण कमीत कमी दीड तास. त्याने आपली वापसा कंडिशन आपल्याला टिकून ठेवायची आहे. थंडीच्या दिवसामध्ये माती जास्तीत जास्त चिकट होते आणि हे व्यवस्थापन करत असताना आपल्याला एक विसरायचं नाही की थंडीच्या दिवसात आपला प्लॉट चालू होणार आहे, त्या दृष्टिकोनातून जर सुरुवातीला बेसल डोसमध्ये कोंबड खत टाकलं असेल तर अतिउत्तम, कारण झाडाला जी काही ऊब पाहिजे थंडीमध्ये ते देण्याचं काम ते करल. आणि जर दिलं नसेल तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की अधूनमधून तीन किलो सल्फर सोडायचं आहे, ज्यामुळे जमिनीची जी काही भुसभुशीतपणा आहे ते कायम टिकून राहतं आणि हीट ज्याला म्हणू आपण ऊब, तर ते तयार होण्यासाठी तिथं मदत होतं मित्रांनो. त्यामुळे आपल्याला व्यवस्थित मॅनेजमेंट करायचं आहे. तुम्हाला हा पूर्ण प्लॉट मी दाखवतो आहे. या प्लॉटमध्ये आपण बघू शकता की पाण्याचं व्यवस्थापन व्यवस्थित न झाल्यामुळे आज ही वेळ आलेली आहे. जर समजा इथं जी काही ड्रीप लाईन आहे ती नवीन टाकली असती तर एकरी आपल्याला दहा हजारपर्यंत खर्च आला असता. आज रोजी मार्केटमध्ये आपण बघितलं तर चारशे ते पाचशे रुपये पर कॅरेट असा रेट चालू असताना आणि या प्लॉटला कमीत कमी मी सांगतोय की पहिला खुडा पाचशे जाळ्यांचा होणार होता, तो कुठेतरी आता शंभर जाळ्यांवरती आलेला आहे, त्याचाच फटका शेतकऱ्यांना बसलेला आहे. तर त्या दृष्टिकोनातून आपल्याला पाणी व्यवस्थापन व्यवस्थित करायचं आहे ही आपल्याला नम्र विनंती आहे. आपल्याला मी प्रत्यक्षात झाड दाखवतो जिथे पाणी ते मुबलक प्रमाणात उपलब्ध झालेलं आहे झाडाला आणि जिथे पाणी उपलब्ध झालेलं नाही, असे दोन्ही झाड तुम्ही या व्हिडिओमध्ये पहा, तुमच्या लक्षात येऊन जाईल. इव्हन शेतकऱ्यांच्या लक्षात सुद्धा त्या गोष्टी आलेल्या आहेत, परंतु लेट झालं आणि त्या कारणामुळे आपल्याला त्याचा फटका तर बसून गेलेलाच आहे, परंतु आपण ही चूक करू नये. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. थांबतो इथंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.